सेक्युलर महाराष्ट्र न्यूज, बातमी प्रत्येक क्षणाची.
कोटी कॉलेजच्या संचालकांची पोलीस चौकशी होणार. शहापूर तालुक्यातील सापगाव येथील कोटी चॅरिटेबल ट्रस्टच्या अलमुरी रत्नमाला इंजिनिअरिंग कॉलेजच्या संचालकांनी आदिवासी विद्यार्थी व पालकांची आर्थिक फसवणूक केल्याप्रकरणी मुंबई उच्च न्यायालयाने गंभीर दखल घेतली आहे. 3 दिवस पोलीस चौकशीसाठी हजर राहण्याचे आदेश कोर्टाने संचालकांना दिले आहेत. कोटी कॉलेजचे भ्रष्ट संचालक अलमुरी गुप्ता व लवेंद्र बोथरा यांच्यावर अनियमित कारभार व फसवणूक प्रकरणी शहापूर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झाला आहे. त्यानंतर कल्याण सत्र न्यायालयाने त्यांचा अटकपूर्व जामीन अर्ज फेटाळण्यात आल्यानंतर त्यांनी मुंबई उच्च न्यायालयात जामिनासाठी अर्ज दाखल केला होता. याबाबत मूळ तक्रारदार प्राचार्य राम यादव यांचा हरकत अर्ज न्यायालयाने स्वीकारून गुप्ता व बोथरा यांना 3 दिवस चौकशीसाठी पोलीस ठाण्यामध्ये हजर राहण्याचे आदेश दिलेत. तसेच पुढील सुनावणी 9 मे 2024 रोजी ठेवण्यात आली आहे.
सेक्युलर महाराष्ट्र न्यूज, बातमी प्रत्येक क्षणाची.